लोभस हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. बऱ्याचदा गंमत अशी होती की एक ग्रंथ ती माणसं खूप मेहनतीनं तयार करतात, गौरव ग्रंथ, आणि त्या कार्यक्रमात गौरव ग्रंथावर कुणीही बोलत नाही, तो ग्रंथ बाजूलाच राहतो, गौरव ग्रंथ वाचलेलाच नसतो ना कुणी. त्याच्यामुळे मी ह्या लोकांना सांगितलं होतं की मला तो गौरव ग्रंथ आधी आणून द्या, आणि ह्या लोकांनी मला माझा बाहेरचा दौरा सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आणून दिला. त्यानंतर मी बाहेर गेलो, परवा रात्री परत आलो आणि काल दिवसभर बसून सगळा ग्रंथ, काल नितीननं त्याच्या शाळेमध्ये कार्यक्रम ठेवला होता, त्र्यंबक हे दोघं जण मला बोलवायला आले होते, त्यांना म्हटलं शक्य नाही मला, कारण मला उद्या जे बोलायचं तो सगळा गौरव ग्रंथ आज वाचायचा आहे, दिवसभर मी ते काम करणार आहे, तुझ्या शाळेत मी आज येऊ शकत नाही, नितीन समोर बसलेला आहे. त्यामुळे काल दिवसभर सगळा ग्रंथ वाचून त्याच्या काही नोंदी केलेल्या आहेत. लोकांनी खूप चांगल्या गोष्टी लिहिलेल्या असतात. हे जे लिहिणारे लोक आहेत ना गौरव ग्रंथामध्ये, हे सरावलेले लेखक नसतात, पहिल्यांदा लिहिणारे असतात. कदाचित आयुष्यामध्ये एकदाच हा ग्रंथ हा शब्द किंवा हा लेख त्यांनी लिहिलेला असतो, त्याच्यामुळे त्याचं वाङ्मयीन मूल्यमापन अपेक्षित नसतं. पण ते लिहित असताना त्याच्यातून जी गौरवमूर्ती आहे त्या गौरवमूर्तीची कुठली वैशिष्ट्ये व्यक्त झालेली आहेत. साधी साधी माणसं असतात पण साध्या साध्या शब्दामधून काही महत्वाच्या गोष्टी सांगून जातात त्या गौरवमूर्तीविषयी, त्याची फक्त नोंद इथं आपण घेतली पाहिजे. म्हणून अशा काही गोष्टींची नोंद मी इथं घेतो आहे. लोभस हा या ग्रंथाचं नाव ठेवलेलं आहे, खूप चांगलं नाव आहे. या आधी दोन जणांनी आपल्या ग्रंथाला हे नाव दिलं होतं, ह्या लोकांना हे माहित नव्हतं, पण या लोकांना स्वतंत्रपणे हे सुचले. रसाळ सरांच्या ग्रंथाचं नाव लोभस आहे आणि बोधवाडीकर सरांच्या गौरव ग्रंथाचं नाव लोभस आहे. त्याच्यामुळे ते रिपीट झालं हे ठीक आहे, कारण ह्या लोकांना हे माहित नव्हतं. पण लोभस हा शब्द अतिशय चांगला आहे. ज्याच्यावर लोभ करावा अशा माणसाला आपण म्हणतो की तो फार लोभस आहे, म्हणजे कुणीही त्याच्यावर लोभ करेल. आणि ते अत्यंत समर्पक असं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करणारा तो शब्द आहे सुभाष जाधव सरांच्या. तो माणूस अत्यंत लोभस आहे, कुणीही त्याच्यावर लोभ करावा, प्रेम करावं असा तो माणूस आहे. म्हणून तो शब्द मला खूप आवडला. गौरव ग्रंथामुळं माणूस आपणाला कळतो, कारण हे गौरव ग्रंथ वाचण्याच्या आधी सुभाष जाधव सर मला तुम्ही माहित नव्हतात. परभणीत होतात, कार्यक्रमातून भेटायचात. बऱ्याचदा असं होतं ना की माणूस नुसता भेटला म्हणजे कळत नसतो, त्याचं सगळं आयुष्य आपणाला काय माहित असतं. पण असा गौरव ग्रंथ एकत्रित आला की तो माणूस समग्रपणे आपल्या समोर उभा राहतो, समग्रपणे आपल्याला कळतो. म्हणून असे ग्रंथ त्या माणसाला समजून घेण्यासाठी फार उपयुक्त असतात आणि त्या अर्थानं हा ग्रंथ मला फार उपयुक्त वाटला. गौरव ग्रंथामुळे माणूस अक्षर होतो, त्या पद्धतीनं तो समोर येतो. समाज शिक्षक नावाची एक संकल्पना आहे. बाहेरच्या स्वयंपाकाचा आवाज ऐकू यायला, हे दार लावून घ्या.
शिक्षक आणि समाज शिक्षक, समाज शिक्षक ही एक संकल्पना आहे. माझे वडील गावामध्ये मास्तर या नावानं ओळखले जात असत. ते अजिबातच शिकलेले नव्हते, तरी सगळा गाव त्यांना शेवटपर्यंत मास्तर म्हणायचा, कारण त्यांनी सगळ्या गावाला वळण लावलेलं होतं. विठ्ठलनं सांगितलं की अशी खमकी माणसं गावात असतात, ते सगळ्या गावाला वळण लावतात. त्यांना मास्तर म्हणायचे. मग ते शिकलेले नव्हते, पण मास्तर का, तर ते समाज शिक्षक होते. आणि काही काही शिक्षक असं समाज शिक्षकाचं काम करतात. ते वर्गापुरते शिक्षक मर्यादित राहत नाही, ते वर्गाबाहेरही कितीतरी कामं करतात. त्या अर्थानं सुभाष जाधव हे समाज शिक्षक आहेत. इतके दिवस ते शिक्षक वर्गात होते, समाज शिक्षकही होते. त्याच्यामुळं वर्गातल्या शिक्षकीमुळं, तिथल्या ड्युटीमुळं ज्या बाहेरच्या समाज शिक्षकाला मर्यादा पडत होत्या त्या आता गळून पडलेल्या आहेत आणि आता ते पूर्णपणे केवळ समाज शिक्षक झालेले आहेत. म्हणून इथून पुढच्या त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. किती छोट्या गावात हा माणूस जन्माला आला, तर ज्या गावची लोकसंख्या ही 100 पण नाही, म्हणजे शेकडा पण नाही, इतक्या छोट्या गावात हा माणूस जन्माला आला आणि तिथून पुढं हा इथपर्यंत आला. जिद्द, धडपड, अपार मेहनत, लोकांच्यावर प्रचंड प्रेम करण्याची त्याची पद्धती, या सगळ्या गोष्टी पाहिल्या की आपणाला या माणसाचं वहिनींची साथ त्यांना जी मिळाली त्याच्याविषयी सगळ्या गौरव ग्रंथातल्या माहीत असलेल्या लोकांनी लिहिलं. माझा काही फारसा तुमचा कौटुंबिक संबंध आला नाही म्हणून वहिनीविषयी फारशी माहिती नाही, पण गौरव ग्रंथातल्या सगळ्या लोकांनी लिहिलं की वहिनींनी त्यांना फार चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. कुटुंबियांच्या लेखांमध्ये, वहिनीच्या लेखात गावातल्या त्यांच्या थोड्याशा व्यक्तिमत्वाचं वर्णन आलेलं आहे की त्यांचे वडील वारकरी होते आणि गावातल्या सगळ्या सप्त्याचं नीट संयोजन आयोजन करायचे. म्हणजे वडिलांचा सार्वजनिक कामाचा जो वसा होता तो त्यांच्या रक्तातून इकडे आलेला आहे, वहिनीच्या लेखावरून मला समजलं. मुलांचे जे लेख आहेत, वहिनींच्या सोबतच नातेवाईकांच्या पैकी मुलांचे जे लेख आहेत, त्या मुलांच्या लेखांमध्ये मुलांनी एका मुलानं सल्ला दिलाय, जो सल्ला विठ्ठलनं दिला, ते एक मुलानं दिलाय गौरव ग्रंथामध्ये सल्ला की बाबा इतके दिवस तुम्ही सगळ्यांसाठी जगले, आता थोडं स्वतःसाठी जगा, स्वतःकडे लक्ष द्या. त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते स्वतःकडे लक्ष देत नाहीत, स्वतःच्या मान मरातबाकडे सुद्धा लक्ष देत नाहीत. बोलताना ते म्हणाले की मला कधीच वाटलं नाही की माझा सन्मान व्हावा जिथं मी झटतो आहे, धडपडतो आहे. मग मराठा सेवा संघ असेल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, इथं त्यांनी इतकं काम केलं की खरं तर त्या संघटनेचं, त्या चळवळीचं नेतृत्व त्यांच्याकडे यावं इतकं काम त्यांनी तिथं केलं. पण कधीही त्यांनी नेतृत्वाची हाव धरली नाही. कायम कार्यकर्ता राहण्याची जी भूमिका आहे ती भूमिका त्यांच्या बोलण्यातूनही व्यक्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर तिथं त्यांच्या मुलानं त्यांना सांगितलं की बाबा आता इथून पुढे थोडं तुम्ही स्वतःसाठी जगा, स्वतःकडे लक्ष द्या. सहकाऱ्यांनी लिहिलेले जे लेख आहेत शिक्षकांनी तुमच्या, ते उत्तमच आहेत, खूप चांगले लेख आहेत. सगळ्यांनी काहीतरी काहीतरी वैशिष्ट्य सांगितलेली आहेत. पण सगळ्यात जास्त लेख जर मला कुणाचा आवडला असेल तर तो PR जाधवांचा.
PR Jadhav जे इथं बोलले ते बोलले नाही चांगलं, त्यांचं भाषण नाही चांगलं झालं, पण त्यांचा या गौरव ग्रंथामधला जो लेख आहे तो लेख सगळ्यात उत्कृष्ट लेख आहे. कारण त्या एका लेखामध्ये समग्र सुभाष जाधव त्यांनी उभे केलेले आहेत. शाळेमध्ये हा माणूस काय करत होता त्याचे बारीक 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 तपशील, ते तपशील महत्वाचे असतात. काय करत होता तर विद्यार्थ्यांनी केशरचना कशी करावी त्याला जवळ बोलवून सांगत होता किंवा तुझी केशरचना अशी आहे, असं नको, हे असं असायला पाहिजे. त्यांच्या केशरचनेपासून ते यांच्या शाळेला जे चढायचे 4 जिने आहेत त्या जिन्यावर कसं चढावं कसं उतरावं ह्याच्या सुद्धा सूचना त्यांनी ते लिहिलेलं आहे. की होळीच्या दिवशी संपूर्ण शाळा जर रंगानं भरलेली असेल तर दुसऱ्या दिवशी हातात बादली, पाणी आणि ब्रश घेऊन ती संपूर्ण शाळा धुवून काढण्याचं काम जे मदतीला येतील त्यांना घेऊन, जे नाही येतील त्यांना टाळून कसं करत होते ते आमच्या जाधव सरांनी लिहिलेलं आहे. इतके सगळे तपशील लिहिलेले आहेत की मग राष्ट्रीय सण असो, 15 ऑगस्ट 26 जानेवारी, स्नेह संमेलन असो, वक्तृत्व स्पर्धा असो, कुठली जयंती मयंती असो, या प्रत्येक कार्यक्रमाची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेणं आणि आपले विद्यार्थी या सगळ्या सांस्कृतिक गोष्टीपासून ते परीक्षेपर्यंत कसे अव्वल राहतील याची तयारी करून घेणं, याचा सगळा तपशील या जाधवांनी त्या जाधवांविषयी त्यांच्या लेखामध्ये लिहून ठेवलेला आहे. त्यामुळे सगळे सुभाष जाधव त्यांच्या लेखामध्ये दिसतात. बाकीचे लेख चांगले आहेत, आमच्या बबनचा लेख चांगला आहे, पण तो लेखक आहे, त्याचं काही एवढं कौतुक करायची गरज नाही, कारण त्याला सराव आहे लिहिण्याचा. पण ह्या जाधव सरांचं मी कधी काही वाचलेलं नाही, ते क्रीडा शिक्षक आहेत, त्यांना लिहिण्याची कला असणं अशक्य आहे. पण त्यांचा तो लेख, सगर जे आहेत ते कवी आहेत, त्यांचा लेख असणं स्वाभाविक, कारण त्यांना लेखनाचा सराव आहे. तर या सहकाऱ्यांपैकी जाधव सरांचा लेख मला फार फार आवडला. बाकी जे बाहेरचे सहकारी आहेत त्यापैकी दिलीप शृंगार पुतळे यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये त्यांनी केलेल्या कामाचा फार सुंदर लेखाजोखा मांडलेला आहे. अतिशय सुंदर. दिलीपनं ते सगळं फार व्यवस्थित मांडलेलं आहे की त्यांनी केलेले प्रयोग आणि एकूणच दाभोळकरांशी त्यांचं असलेलं नातं, म्हणजे एखाद्या माणसाला दुसऱ्याच्या माणसाच्या मनातली तहान भूक कशी कळते त्याचा एक सुंदर उल्लेख सुभेच्या दिलीपच्या लेखामध्ये आहे की दाभोळकर नांदेडवरून पुढे पुण्याला चालले होते आणि ते इथे गाडी येणार होती आणि आम्ही सगळे भेटायला चाललो होतो. आमच्या सगळ्याच्या कुणाच्याच लक्षात आलेलं नाही की भुकेच्या वेळी ते तिथं नव्हते, एसटीत बसलेले होते आणि पुढं कुठेही त्यांना भुकेच्या वेळी खाली उतरण्याची शक्यता नाही, आपण त्यांच्यासाठी डब्बा आणला पाहिजे हे त्यांना कुणी सांगितलेलं नव्हतं, बाकी कुणाला सुचलेलं नव्हतं, पण या माणसानं बरोबर तो डब्बा आणला आणि त्यांच्या जवळ दिला. ही जी सूचकता आहे ती सूचकता आतला जो उमाळा असतो माणसाला त्या उमाळ्यानं सुचते, ह्या उमाळ्यानं कळते, त्या उमाळ्यानं माणसाला कळतं. आणि ही जी दुसऱ्याच्या मनातली तहानभूक कळणारा जो माणूस असतो त्याला, माझी एक कविताच आहे की दुसऱ्याच्या मनातली तहानभूक ज्याला कळते त्याला ईश्वर समजायला हरकत नाही. अशी दुसऱ्याच्या मनातली तहानभूक कळणारा असा तो माणूस आहे.
दाभोळकरांसारखा माणूस यांच्या कुटुंबाशी एकरूप व्हायचा, यांच्या मुलाशी खेळायचा, यांच्याशी मुक्काम करायचा, वहिनीने केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक करायचा. आज दाभोळकर किती मोठ्या पदाला गेलेले होते आणि आज किती त्यांना सन्मान आहे. आणि तो माणूस यांचा घरगुती माणूस होता, तो यांच्या गुणामुळे होता. कारण दाभोळकर असे सहजासहजी कुणाच्या घरात एकरूप होणारे नव्हते. त्यांच्या चळवळीशी जी माणसं एकरूप झालेली होती त्यांना आपलंसं करून घेण्यासाठी दाभोळकर त्यांच्या कुटुंबाशी एकरूप होत असत. सुभाष ढगे यांचा लेख जो आहे ते मराठा सेवा संघात त्यांनी केलेल्या कामाचा, इथल्या अधिवेशनामध्ये ते सचिव होते, मला वाटतं कोषाध्यक्ष होते. आणि कोषाध्यक्षांनी म्हणजे त्यांनी त्या पद्धतीनं किती जपून पैसा खर्च केला आणि पै पैचा हिशोब कसा ठेवला आणि पैसा जपून खर्च केला म्हणजे कंजूशी नाही केली. कुठल्याच कार्यक्रमात कुठेच पैसा कमी पडणार नाही, पण चुकीच्या कारणासाठी पैसा खर्च केला जाणार नाही हे सांगून सगळ्या प्रकारचा हिशोब ठेवून 15 लाख रुपयाचा सिल्की त्यांनी तो हिशोब सादर केला मराठा सेवा संघाच्या त्या अधिवेशनाचा. हे इथंच नाही घडलं, हे जागोजाग शाळेमध्ये त्यांनी हेच केलं. जाधव सरांनी लिहिलेलं आहे की इमारतीचं बांधकाम सुरू असतानाच ते सरांच्याकडे नेतृत्व होतं. प्रत्येक काम मजबूत कसं होईल, प्रत्येक काम चांगलं कसं होईल, तरीही कमीत कमी खर्च कसा होईल, पैसा पैसा कसा वाचवता येईल. आणि हीच आठवण रामेश्वर आमच्या नाईक सरांनी लिहिलेली आहे की त्यांच्या त्या विज्ञान भवनाच्या बांधकामात सुद्धा तिथं जाऊन सगळं लक्ष घालून चांगल्या गोष्टी कशा होतील आणि बांधकामात पैसा कसा वाचवता येईल, हे जे एखाद्या माणसाचं आत शिरणं आहे एखाद्या कामामध्ये आणि त्या कामातल्या प्रत्येक टप्प्यावर स्वतः लक्ष देणं आहे, हे लक्ष देणं सगळ्यांना जमत नाही. ते सगळं आतून यावं लागतं. मुळीचाची झरा असावा लागतो, उमाळा असावा लागतो, बाहेरून घातल्याने त्याला काही अर्थ नसतो. ही सगळ्या आठवणी सुभाष ढगेंनी तो शेजार धर्म काय असतो आणि तो कसा पाळावा त्यांनी सांगितलं सुभाष जाधवांनी बोलताना, आणि अनेकांच्या लेखामध्ये आहे की कित्येक लोकांना त्यांनी प्लॉट घेऊन दिले, कित्येक लोकांना त्यांनी घरं बांधून दिली आणि त्यांच्या बांधकामाचं नेतृत्व यांनी केलं. ते त्यांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये आलं की कसे पाय खदले, काय अडचणी आल्या, कसे प्लॉट घेतले, कसे घरं बांधली. म्हणजे प्लॉट घेण्यापासून ते त्याचं घर बांधण्याचं स्वप्न साकार करण्यापर्यंत अनेकांना त्यांनी मदत केलेली आहे. इथं आपलंच घर आपल्याला बांधणं होत नाही. हा माणूस सगळ्यांची घरं बांधतो, सगळ्यांची नव्हे, आपल्या संस्थेचं घर बांधतो, आपल्या ज्या सांस्कृतिक संस्था आहेत त्यांची घरं बांधतो. हे फार विलक्षण आहे, हे वेगळं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा गौरव ग्रंथ वाचला नसता तर मला हे त्यांच्या वैशिष्ट्य लक्षात आलं नसतं. कांतराव काका आणि मेघाताई या मायलेकरांनी दोघांनी, मुलींना आणि बापांना, बापलेकीनं, म्हणजे ते कृषीभूषण आहेत दोघंही, पण शेतीतल्या यांच्या प्रयोगाचं त्या कृषीभूषणांनी कौतुक केलेलं आहे दोघांच्याही लेखामध्ये, ते मला वाटतं महत्वाचं आहे. आणि रामेश्वर पवार, आपलं रामेश्वर नाईक हे सरांचे विद्यार्थी आहेत. हे जेव्हा मी पुस्तकात वाचलं तेव्हा मी आश्चर्यचकित झालो.
की आपल्या शहरामधला सगळ्यात जास्त लोकप्रिय, सगळ्यात मोठा, सगळ्यात चांगला ज्याचा हातगुण आहे असा डॉक्टर आपला विद्यार्थी आहे, ही किती अभिमानास्पद गोष्ट आहे सुभाष जाधव सरांच्या दृष्टीनं. ती सुद्धा मला फार महत्वाची गोष्ट वाटते. आणि सगळ्यांनी सगळ्यांच्या लेखामध्ये उल्लेख केले की तन, मन आणि धन जाधव सरांनी लोकार्पण केलेलं होतं. त्यांनी कधीही या गोष्टीसाठी माघार घेतली नाही. थकलो म्हणून ते कधीही कुणाला मदत करायची थांबले नाही. तो माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून कधीही मनावर त्याचा परिणाम न होता त्याला मदत करायचे थांबले नाही. तन, मन आणि धन सुद्धा. माझ्याकडे पैसे नाहीत तर आणखी कुणाकडून घेऊन दुसऱ्याला मदत करणं, त्या तन मन धनाला त्यांनी लोकार्पण केलेलं होतं. आणि त्याचंच प्रतीक म्हणजे हा गौरव ग्रंथ आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणजे 3 तास झाले तरी हे संपूर्ण सभागृह भरलेलं आहे, माणसं उठत नाहीत, हे त्याचं प्रतीक आहे. कारण ह्या प्रत्येक माणसाला त्यांनी तन दिलेलं आहे किंवा मन दिलेलं आहे किंवा धन दिलेलं आहे आणि त्यांचं आयुष्य उभं केलेलं आहे. म्हणून आज ही माणसं एवढी इथं मोठ्या प्रमाणामध्ये थांबलेली आहेत. सरांच्या आणि माझ्या वयात 6 वर्षाचं अंतर आहे. सर माझ्यापेक्षा 6 वर्षांनी लहान आहेत, पण आम्हा दोघांच्याही आयुष्यामध्ये 1989 हे साल मोठं भाग्याचं आहे, म्हणजे सारखंच भाग्याचं आहे. मी त्यांच्यापेक्षा 6 वर्षांनी मोठा असलो तरी मी आणि ते, आम्ही दोघंही 1989 साली नोकरीला लागलो. म्हणजे त्याच वर्षी आम्हाला नोकरी मिळाली, त्याच वर्षी आम्हाला छोकरी मिळाली, म्हणजे त्यांनाही बायको त्याच वर्षी मिळाली, माझंही लग्न त्याच वर्षी झालं आणि आम्ही दोघंही परभणीकर त्याच वर्षी झालो. 1989 हे जे साल आहे, हे साल आमच्या दोघांच्या दृष्टीनं सारखं आहे. आता माझ्या आधी 6 वर्ष ते नोकरीला लागले म्हणजे वयाच्या दृष्टीनं, असं म्हणून त्यांना भाग्यवान समजायचं का माझ्या आधी 6 वर्ष ते संसाराच्या घाण्याला झुकल्या गेले? अशा दोन्हीही बाजू आहेत त्याला. म्हणजे म्हटलं तर चांगलीही बाजू आणि म्हटलं तर कष्टाचीही बाजू. तर त्या अर्थानं आमचं नातं आहे. नंतर मग गेल्या मागच्या आमच्या 36-34 वर्षामध्ये आम्ही एकमेकाशी वेगवेगळ्या निमित्तानं संबंधित आलेलो आहोत. आता या गौरव ग्रंथामध्ये सुनील पाटील यांचा एक लेख आहे, त्याविषयी मला मुद्दाम जास्त बोलायचे. मी अशी कल्पना केली होती की हा कुणीतरी असा किटकिटीत मुलगा असावा सुनील पाटील, हो ना. आणि ते मग चळवळ्या धडपड्या नाटक करणारा म्हणल्यावर असं लक्षात आलं पाहिजे. आणि ह्यांचा भाचा म्हणल्यावर, पण इथं नाव पुकारलं तेव्हा मी नाव ऐकलं नव्हतं. मग ते सुनील पाटील तिकडून आले, त्यांनी आम्हाला सगळ्यांना वाकून नमस्कार केला, खालून सगळ्या पब्लिकला वाकून नमस्कार केला. मी म्हणलं हे तर नाटक करायला माणूस. पानखडेंच्या कानात म्हटलं हा पक्का राजकारणी दिसतोय म्हणलं, हा आता लय बोलतो काय की बोर करणार काय की, असं वाटलं मला. पण इथं आल्यानंतर त्यांनी बोलायला सुरुवात केल्यावर खरं तर ते जे बोलले ते त्यांनी लिहिलेलं नाही आणि लिहिण्यासारखं त्यांच्याकडे फार आहे. त्यांनी हा लेख आणखी सविस्तर लिहायला पाहिजे होता. खूप त्यांच्याकडे सांगण्यासारखं आहे, कारण हे मामा भाचे एक वयाचं अंतर आहे त्यांच्यामध्ये फक्त, आणि म्हणून त्यांनी लिहिलेली कविता सुद्धा मी आधी वाचलेली होती. या कार्यक्रमामध्ये सर्वात शेवटी मी ती कविता वाचणार होतो, पण ते स्वतः जर असतील आणि वाचणार असतील तर त्यांच्या आवाजात ऐकलं तर मी कितीही मोठा कवी असलो तर कवीची कविता त्याच्या आवाजात ऐकणं, त्याच्या तोंडून ऐकणं याला जरा वेगळं कौतुक असतं. म्हणून मी म्हटलं की तुम्ही म्हणा ती कविता, त्यांना म्हणायला लावली. तर त्यांनी जी नाट्य चळवळ केली आणि महाराष्ट्र पातळीवरचे दरवर्षी प्रथम पुरस्कार 2 वर्ष मिळवले, त्या नाट्य चळवळीविषयी वसेकर सरांनी मला फार कौतुकानं सांगितलं होतं, फार पूर्वी सांगितलं होतं. वसेकर सर मला सांगायचे, अहो आमच्या त्या सासूरवाडीमध्ये, ती त्यांची सासूरवाडी आहे बरं, आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची ही जाधव सरांचं गाव म्हणजे खानापूर सासूरवाडी आहे. म्हणजे आमच्या सासूरवाडीमध्ये अहो फार छोटे छोटे शेतकऱ्याचे पोरं येतो, काही नाही पण ते पान केवढं मोठं नाटक करतात, असं मला फार पूर्वी जेव्हा केव्हा यांनी नाटकं केली, कारण मी त्यांचा विद्यार्थी आहे वसेकर सरांचा, आणि वसेकर सर ही समाज शिक्षक आहेत. मी त्यांच्या वर्गात कधीही बसलो नाही, मला त्यांनी शिकवलं नाही, पण मी नेहमी माझ्या लेखन गुणाचं सगळं श्रेय त्यांना देत आलेलो आहे लिखित स्वरूपात आणि भाषणामधून मी ते नेहमी सांगत आलो की मला लेखक म्हणून, कवी म्हणून वसेकर सरांनी घडवलेलं आहे. तर त्यांच्या संबंधात असताना त्यांनी मला सांगितलं होतं, तर मला त्याच्याविषयी उत्सुकता होती, पण मला ते कधी कळालंच नाही, कारण त्याच्यात साक्षात ती चळवळ सुरू करण्यामध्ये सुभाष जाधवच होते हे प्रथम त्या सुनील पाटील यांच्या लेखामधून मला कळालं. आणि मी म्हटलं की अरे ह्यांनी फार सविस्तर लिहायला पाहिजे होतं, आणखी लिहायला पाहिजे होतं, आणि त्याच्यापेक्षा आणखी ते बोलले ते तर आणखी लिहायला पाहिजे होतं, कारण लिहिण्याची कला त्यांच्याकडे आहे. ती नाटकं सगळी त्यांनी लिहिलेली होती, यांनी दिग्दर्शित केलेली होती, ते सगळं त्यांच्या भाषणामधून तुम्ही ऐकलं. तो एक लेख त्यांचा मला फार आवडला, त्यांची कविताही मला खूप आवडली. बाकी सगळ्यांचंच आवडलं, नाही आवडलं अशातला भाग नाही, पण हायलाईट आपण जे पाहू, कारण आता शेवटी खूप उशीर झालेला असल्यामुळं मी तुम्हाला त्यातला हायलाईट फक्त तुमच्या समोर मांडतो आहे आणि आता थांबतो. कविता माझी नाही, माझी कविता म्हणायची नाही.
कुठल्याही भाषणात विषय नसताना माझी कविता मी कधी म्हणत नाही. ती कविता म्हणणं चुकीचं असतं, कारण कवितेमुळं त्या कार्यक्रमाचं केंद्र बदलत असतं. त्याच्यामुळं ते केंद्र तेच राहिलं पाहिजे, सरांचा गौरव हेच राहिला पाहिजे. पुन्हा वसेकर सर बोलणार आहेत, ते अध्यक्ष आहेत, त्यांचं भाषण आहे. कविताच मी म्हणणार आहे, पण तुकाराम महाराजांची म्हणणार आहे, कारण तुकाराम महाराजांची मूर्ती आपण त्यांना भेट दिलेली आहे. तुकाराम आपण सगळ्यांनी आदर्श मांडलेला आहे आपल्या समाजाचा, आपल्या जगण्याचा. तर त्या तुकोबांनी या प्रसंगाला अनुरूप 100% जशाला तशी, म्हणजे जर तुम्ही तुकाराम महाराजांना सांगितलं की जाधव सरांचा निरोप समारंभ आहे, निवृत्तीचा समारंभ आहे आणि तुकाराम महाराज तुम्ही थोडंसं बोला, तर तुकाराम महाराजांनी जे बोलले असते किंवा जो अभंग म्हणून दाखवला असता तो अभंग मी म्हणून दाखवतो आणि सांगतो. जशाला तसं एखादा माणूस निवृत्त होतो त्या दिवशी त्याच्या मनातल्या भावना ज्या काही असतील त्या तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये सांगितलंय. याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. इतकी सगळी माणसं जमावीत, माणसाने आपल्यावर प्रेम करावं, आपल्या जगण्याचं सार्थक व्हावं, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता निश्चितपणे मी विसावा पावलेलो आहे. माझी धावपळ मी थांबवणार आहे, आता पळापळ थांबवणार आहे, दररोज उठून शाळेत जावं लागणार नाही. आता निश्चिंतीनो पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. आता काही मिळवायचंय, तृष्णा, आता काही मिळवायचंय ही इच्छा शिल्लक राहिलेली नाही, त्याच्यासाठी धावाधाव करण्याची गरज नाही. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. कवतुक झाले झाली या वेचाचे. जे आयुष्य मी वेचलं म्हणजे जगलो, कवतुक झाले, त्याचं लोकांनी कौतुक केलं, गौरव ग्रंथ निघाला, भाषण केली, कवतुक झाले झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. त्याच्यामुळं माझं नाव आता सगळीकडे चांगला माणूस, मंगळ म्हणजे चांगला, नाम मंगळाचे तेने गुणे, त्याच्यामुळं आता मी चांगला माणूस म्हणून सगळीकडे माहीत झालेलो आहे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया, कवतुक झाले झाली या वेचाचे, नाम मंगळाचे तेने गुणे. तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवसचारी खेळी मिळी, आता दिवसचारी खेळी मिळी, आता दिवसचारी खेळी मिळी.